मुंबईला, तिथं थोडासा टेक्निकल प्रॉब्लेम झाल्यामुळं परवा दिवशी चित्रपट हा आपला फायनल झाला. धुमाळ साहेबांना माहिती आहे, MK स्टुडिओवाल्या, की किती किचकट बाबी असतात, त्याच्यामुळं आपण जाहिरातीला थोडं कमी पडलो, तरी बहुसंख्येने तुम्ही आलात. उद्या परवापासून आपण चांगली जाहिरात करू. आपल्यालाच माहीत नव्हतं की चित्रपट अपलोड झाला आहे की नाही, किती पर्सेंट झाला आहे आणि तो कशा पद्धतीने दिसेल मोठ्या स्क्रीनवर. आता आमचे मित्र आदरणीय संजय वाकचौरे खाली बसले, त्यांना मी दोनदा बोलवलं की वरती स्टेजवर येऊन बसावं, माझ्या मान ठेवा यावं. आणि हा जो चित्रपट बनवला आहे अतिशय कष्टातून केला आहे. काय होतं की एखादं मन दुखावलं जातं, म्हणून मी कोणाचंही नाव व्यासपीठावर घेत नाही. सर्व उपस्थितांचे मी आभार मानतो. अतिशय कष्टातून हा चित्रपट झाला आहे. आदरणीय मच्छिंद्र भाऊ धुमाळ यांनी चांगलं सहकार्य केलं. त्यांचा पुण्याला स्टुडिओ आहे आणि तिथे चित्रपटाचं पोस्ट प्रोडक्शन झालेलं आहे आणि तालुक्यातले जेवढे काही कलाकार आहेत त्यांनी चांगलं काम केलं आहे. मी सर्वांचा शतशः ऋणी आहे. आणि ज्यांनी ज्यांनी कोतुळेश्वर वार्ताच्या माध्यमातून मला 12-15 वर्ष 20 वर्ष ज्या जाहिराती दिल्या, ज्यांनी सहकार्य केलं त्यांच्याबद्दल धन्यवाद. आणि काय होतं, कष्ट करत असताना आणि जो धावपळ झाली आणि धावपळ होत असताना वडिलांनी काय केलं की जमीन रोडच्या कडेला आहे पण भीक मागायला लावलं मला ना रस्त्यावर 20-25 वर्ष. काय होतं, बाप हा असा असावा की मुलाची काळजी घेणार असावा. मग मोटरसायकल हिंडायचं बसायचं भीक आपलं करत काय थोडंसं टेन्शन आपलं काय होतं की आईवडील जे असतात त्यांनी बघितलं पाहिजे काय वेदना चालतात मुलाचं आहे, कसा रोडवर तो फिरतो किती वर्ष, हे बरं नाही, रात्रंदिवस जायचं मग सगळं असताना हे का भाऊ हे उद्योग असं मग ते होतं. परंतु केला हा प्रयोग आपण चांगल्या पद्धतीने केला आहे. घरून कुठलाही पाठिंबा नसताना चाललं आहे सगळं रडत खडत, याच्याक जा त्याच्याक जा, परंतु केलं आहे, सगळ्यांनी सहकार्य केलं आहे. मी असं म्हणत नाही की कोणी मला हे केलं, डॉमिनेट केलं वगैरे, काहीच नाही. सगळ्यांनी सहकार्य केलं, आईवडिलांनी केलं, आईवडिलांनी प्रेम दिलं, बास. याच्या पलीकडे काय पाहिजे, इस्टेट वगैरे आपल्याला काही नको, कोणाचं का पैसेच पाहिजे अशातलाही भाग नाही, परंतु त्यांनी प्रेम केलं, काही प्रॉब्लेम नाही. पण गरज होती ज्यावेळेस मी त्यांना सांगायचो की मला अण्णा एवढे पैसे लागत आहेत मला, पण दरदर भटकायचो आणि त्यावेळेस आदरणीय मच्छिंद्रभाऊ धुमाळ यांनी मला मदत केली. तुम्हाला खरं सांगतो, काय होतं, जिथं आपण पुण्याला जायचं 10 लाख 15 लाख 20 लाख 30 लाख रुपये नुसतं पोस्ट प्रोडक्शनला मागायचे, त्यावेळेस मग हा माणूस माझ्या मदतीला आला आणि कमी पैशात त्यांनी करून दिला चित्रपट. मी त्यांचं शतशः ऋणी आहे आणि त्यांनी चित्रपट कमी पैशात करून दिला. मी त्यांचा 1 रुपया ठेवला नाही, मी तुम्हाला ते पण इथंच आहे, 1 रुपया ठेवला नाही कोणाचा. आपण सगळ्यांचे पैसे पेड केले. हा सिनेमा आज पूर्ण झाला आहे. माझी तुम्हाला प्रचंड नम्र विनंती असेल, हात जोडून असेल, चरण स्पर्श करून असेल की हा जो चित्रपट आहे इथं लागणार आहे आता, तो शेवटपर्यंत बघा कसा झाला काय झाला, म्हणजे हे तुमच्या लक्षात येईल काय केलं आम्ही, किती कष्टाने केलं. नजर चुकीने माझ्याकडून कोणाचं जर नाव राहिलं असेल, कोणाचं जर काही हे झालं असेल, तुम्ही मला क्षमा करा. 2-4 वर्ष धावपळ केली, सगळं केलं, आज सिनेमा आज उभा राहिला. तर तुम्ही आलात, प्रेम दिलं. मी अजून एक गोष्ट हे करतो की हे जे पत्रकार बांधव आहेत हे सुद्धा माझ्यासाठी एवढे धावले, बिचाऱ्यांनी जाहिराती केल्या, व्यवस्थितरित्या मला मांडलं का काय करतोय आणि मला याच्यातून काय प्राप्ती नाही करायची का मीच हिरो झालो पाहिजे अशातला भाग नव्हता बरं का. ही एक फार महत्त्वाचं सांगतो तुम्हाला मी की ह्या चित्रपटाचे नायक म्हणून तुम्ही आजही विचारा, प्रदीप नवलेंची मी निवड केली होती सर, प्रदीप भाऊ नवलेंची. मी त्यांना बोललो होतो की तुम्ही याचं मेन भूमिका करा. आमची शनी मंदिरात तिथं बैठक झाली होती, तिथं बोललो होतो, परंतु प्रदीप भाऊ हैदराबादला शूटिंगला जाणार असल्यामुळं आणि त्यांचा भाग मिल्खा भाग आमिर खान बरोबर होता, तर ते शूटिंगला गेले होते. ते म्हणे मला जमणार नाही. दुसरं आम्ही पुण्याचे पाहिले, त्यांनी 10 लाख 20 लाख सांगितले, परत ते राहायला AC room वगैरे, परत बऱ्याच गोष्टी त्यांनी सांगितल्या. त्यामुळं मग हे सगळं जुळून आणलं आहे. मला आयुष्यभर ज्यांनी सहकार्य केलं, मी अभिमानाने सांगेल की माझ्या घरच्यांनी मला कोणी सहकार्य केलं नाही, परंतु ह्या मापदात्यांनी सगळ्यांनी सहकार्य केलं. आदरणीय ढाकणे साहेब असतील, अतिशय गायकर साहेबांनी तर एकदा मला श्रीरामपूरला बघितलं होतं, अशोकराव दीक्षित होते मोटरसायकलवर की बाबा काय, पण माझ्या आईवडिलांनी कधी फोन केला नाही की बाबा तू रात्रीचा प्रवास करतो किंवा काय होतं. हे सगळ्यांनी बाहेरच्यांनी मला खऱ्या अर्थाने आजपर्यंत जगवलं, उभं केलं समाजामध्ये. आणि आज हा चित्रपट तुमच्यामुळं आहे, माझ्यामुळं नाही सर्व. हो, तर हा चित्रपट संपूर्ण बघा, शेवटपर्यंत बघा, हीच तुम्हाला मी नम्र विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. शेवटपर्यंत.
खरं तर निरंजनला लहानपणापासून आम्ही ओळखतो, निरंजनला आम्ही लहानपणापासून ओळखतो. अत्यंत सद्गदित भावना या ठिकाणी निरंजनच्या झालेल्या आहेत. त्या खरं तर ओत.
अगस्ती चित्रमंदिर अकोले येथे आज सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये नवरदेव चित्रपटाचं शुभारंभ झालेला आहे. नवरदेव चित्रपट आपण सर्वांनी बघावा. शेतकऱ्यांची व्यथा मांडणारा चित्रपट आहे, शेतकऱ्यांचं जीवनाबद्दल चित्रपट आहे. शेतकरी मुलांचे लग्न होत नाही आहेत, त्याच्यावर आपण 3-4 वर्ष काम केलं. हा चित्रपट पूर्ण झालेला आहे. आज इथं लागलेला आहे चित्रपट. तर आपण सर्वांनी यावं, सर्वांनी हा चित्रपट बघावा अशी मी नम्र विनंती करतो. चांगला चित्रपट झालेला आहे, सर्व कलाकारांनी चांगल्या भूमिका केलेल्या आहेत. शेतकरी मुलाचं लग्न होत नाही ही आईवडिलांसमोर इतकी गंभीर प्रश्न असतो, इतकी गंभीर समस्या असते की ते त्यांची व्यथा कशी मांडतात हे आपण जर बघितलं तर अक्षरशः डोळ्यात पाणी येईल मित्रांनो. की मुलीच्या आईवडिलांना सांगा आम्ही सर्व करतो, त्यांना काही खर्च येऊन देणार नाही, वाटलंच तर आम्ही लग्नसुद्धा करून देतो किंवा मुलीच्या नावावर जमीन करून देतो, इथपर्यंत अटीतटी राहतात मित्रांनो. हे आपल्याला ग्राउंडवरचा रिपोर्ट आहे.
त्यानंतर इतकं पुढं पुढं करावं लागतं, अक्षरशः पाया पडावं लागतं. आणि मुली देखील एका आविर्भावात असतात की मला नोकरीवालाच मुलगा पाहिजे, मग तो मुंबई पुण्यात असावा. परंतु ते सगळं खोटं आहे मित्रांनो. जो कष्ट करतो, जो घाम गाळतो, तोच एक चांगलं विश्व निर्माण करू शकतो. म्हणून मला तुम्हाला सर्वांना हेच सांगायचं आहे की शेतकऱ्यांच्या मुलांच्या कष्टावर विश्वास ठेवा, त्यांना मुली द्या आणि हा नवरदेव चित्रपट बघा. जय हिंद, जय महाराष्ट्र. केल्यामुळं.